तत्कालीन प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे यांच्या कार्यकाळात त्यांनी समाज माध्यमांवरती आणि रुजू अहवालात दोन समाजात तेढ निर्माण होईल असं पोस्ट केल्याचा आरोप भीम आर्मी संघटनेच्या वतीने लावण्यात आला असून त्यांच्यावरती कर्तव्यात कसूर केल्याचा आरोप देखील करण्यात आलाय. तर त्यांच्यावरती सामाजिक न्याय विभागामार्फत कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली आहे. मागणी मान्य झाली नाही तर भीम आर्मीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष बाळूभाऊ वाघमारे यांनी ADN सोबत बोलताना दिलाय.
समाज कल्याण उपायुक्त प्रादेशिक उपायुक्त सोनकवडे मॅडम यांनी ज्या पोस्टवर होत्या त्या पोस्टचा दुरुपयोग करत त्यांनी ज्या कॉन्ट्रॅक्ट मधील महिला होत्या त्या महिलांना घरी नेऊन त्यांच्या आईची मसाज करणे, त्यांची स्वतःची मसाज करणे, घरी धुनी भांडी करून घेणे, त्यांच्या घराची साफसफाई, म्हणजे ते त्यांच्यावर इंग्रजासारखं हुकुमशाही करून त्यांना वापरून घ्यायचे, कारण की त्यांना नोकरीचं धाक दाखवायचे की तुम्ही कॉन्ट्रॅक्टचे लोक आहे, मी तुम्हाला काढून टाकेन, असं वारंवार त्यांनी त्या महिलेवर अन्याय अत्याचार केला. मग त्या महिला कुठंतरी न्याय मिळावा म्हणून त्यांनी पोलीस स्टेशन गाठले, परंतु पोलीस स्टेशनवर बी त्यांनी दबाव आणला होता, परंतु पोलिसांनी ते मान्य केलं आणि जयश्री सोनकवडे ज्या प्रादेशिक उपायुक्त आहे यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्हा दाखल होऊनसुद्धा बी समाज कल्याण त्यांच्यावर कठोर कारवाई करत नाही. का करत नाही हे समाज कल्याण आयुक्ताला जाब विचारायला कोणी राहिलं नाही असं वाटतंय का काय? सामाजिक काम करणारे लोक हे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ही लढाई चालू ठेवू. जयश्री ताई सोनकवडे ज्या प्रादेशिक उपायुक्त आहे यांची बदली जात पडताळणीला उपायुक्त म्हणून झाली, ही शासनाने त्यांची बदली केली, परंतु शासनाकडे त्यांनी ते रुजू अहवाल जो पाठवतात तो शासनाकडे पाठवत असताना त्यातसुद्धा त्यांनी दोन जातीमध्ये तीड निर्माण होईल असं वक्तव्य त्यांनी त्यांच्या रुजू अहवालात देखील मांडलेलं आहे. तरीसुद्धा हे समाज कल्याण झोपलं का काय, त्यांच्यावर कारवाई करत नाही. या जर मॅडमवर कारवाई नाही केली तर भीम आर्मीतर्फे येणाऱ्या काही दिवसात खूप मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभा करू. शासनाचा GR आहे की एक जबाबदार एक क्लास 1 सुपर क्लास 1 अधिकाऱ्याला हे अधिकार न्यायालय शासनाने दिले नाही, परंतु न्यायालयाचा आणि शासनाचा दुरुपयोग मॅडम करत आहे, तरीसुद्धा त्यांच्यावर कारवाई होत नाही.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.